नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत नऊ वर्षाच्या मुलीसाठी स्ट्राईपवाला फ्रॉक. त्याची रिक्वेस्ट आपल्या एका सबस्क्रायबर ताईंनी केली होती, त्यासाठी मी हे एक फॅब्रिक मागवलेलं आहे Meesho वरून. क्वालिटी चांगली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता नक्कीच. दोन दोन मीटरचं हे कापड आहे, म्हणजे कुर्ता आणि पायजमासाठी असतं ना ते तो प्रकार आहे, पण आपण त्याच्यामध्ये फ्रॉक शिवणार आहोत. ह्याच्यामध्ये दोन फ्रॉक आरामात होतील, नऊ ते दहा वर्षाच्या मुलींसाठी दोन दोन फ्रॉक छान तयार होतील. आता हे कापड मी तुम्हाला मोजून पण दाखवते आहे. ह्याचा जो पन्ना आहे ना तो बेचाळीस इंचाचा आहे हा पन्ना, आणि हे मीटरमध्ये मोजायला गेलं तर दोन मीटरचं हे कापड आहे. हे पायजम्याचं कापड आहे आणि टॉपचं कापड पण तेवढंच आहे. हे पहा, बरोबर शंभर सेंटीमीटर झालेले आहेत. असे दोन्ही कापडं सेमच आहेत आपली. जर तुम्हालाही हे कापड घ्यायचं असेल तर ह्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. क्वालिटी खूप चांगली आहे, तुम्ही आरामात घ्या. ह्याची किंमत काहीतरी अडीचशेच्या दरम्यान आहे. अडीचशे रुपयामध्ये चार मीटर कापड मिळतं आहे, खूप छान आहे. तुम्ही तुमच्या मुलींसाठी दोन फ्रॉक आरामात शिवू शकता. तर आता हे जे स्ट्राईपवालं कापड होतं ते मी चार फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला मार्किंग करायला घेऊया, मेजरमेंट टाकूया. इथे मी कमरेची उंची घेते बारा अधिक एक तेरा इंच. तेरा इंचावर आपण मार्क करूया. नंतर आता मी शोल्डर घेते आहे. शोल्डर आपण साडेपाच इंच घ्यायची आहे. इथे साडेपाच इंचावर मी मार्किंग करते आहे. जरासं आपला खडू लाईट आहे आणि आपली आर्म होल घेतलेला आहे मुंडा सहा इंचावर. पहा, इथे मी दुसऱ्या रंगाचा खडू घेते पण ते नाही दिसत आहे त्याच्यावर. तर आता ह्या म आपण गळा रुंदी घेते मी इथे दोन इंचाची, दोन ते अडीच इंच तुम्ही घेऊ शकता, पण हा पाठीमागे डीप गळा आहे ना त्यामुळे तुम्ही दोन इंचच घ्या. छातीचा राऊंड आहे आपला साडेसहा इंच, एक इंच लुझिंग आणि एक इंच मार्जिंग पकडून आपण साडेआठ इंचावर मार्किंग केलेली आहे इथे. तसंच वेस्टला पण मी साडेआठ इंच घेते आहे. ह्याच्या अगोदरही मी सांगितलेलं आहे की छाती एवढीच कंबर का घ्यायची आहे, कारण आपण एक एक इंचाचे खाली कमरेला टक्स टाकणार आहोत. इथे शोल्डर पट्टी मी दीड इंचाची घेतलेली आहे, कारण हा स्ट्राईपवाला फ्रॉक आहे. गळ्याची खोली आपली नॉर्मल पाच इंच असते, पण इथे मी साडेचार इंच घेते आहे, कारण पाठून पण डीप गळा आहे म्हणून. आता इथे मी शोल्डर पट्टीची जी उंची घेते आहे ना ती साडेतीन इंचाची घेते आहे शोल्डर पट्टी, ठीक आहे.
म्हणजे उंची साडेतीन इंचाची आणि रुंदीला ही शोल्डर पट्टी आपली दीड इंचाची होईल. आणि आता आपण हा इथे मा आर्म होलला मार्किंग करून घेऊया आणि गळ्याला पण मार्क करून घेऊया थोडंसं व्ही शेपमध्ये. आतलं आपलं संपूर्ण मार्किंग करून झालेलं आहे. आता कमरेच्या इथे पा अर्धा इंच वरती यायचं आहे आणि स्लाइटली असं क्रॉस लाईन मारून घ्यायची. आता आपण हे मार्किंग करून झालं आहे आपलं. आता आपण संपूर्ण हे कट करून घेऊया. जसं मी ड्राफ्टिंग केलेलं आहे त्याच त्याच्याच मापावर आपल्याला हे संपूर्ण कट करून घ्यायचं आहे. आता सेम मी असं जसं मी आधी कटिंग केलेलं आहे ना सेम तसंच दुसऱ्या कपड्यावर पण कटिंग करून घेते आहे. जर तुम्हाला हा सेम कापड वापरायचं नसेल तर तुम्ही अस्तराचं कापड घेतलं तरी काही हरकत नाही आहे. माझ्याकडे नव्हतं अस्तराचं कापड म्हणून मी ते त्याच कपड्यातलं कापड घेतलेलं आहे. आता इथे आपण मी शोल्डरच्या पट्ट्या मी कापून घेते आहे. त्याच्यासाठी हे दोन फोल्ड मी कापड घेतलेलं आहे. तर खालून आपण कापड सरळ करून घेतोय आणि वरती आठ ते साडेआठ इंचावर आपण मार्किंग करूया, जी आपली शोल्डरच्या पट्ट्या असणार आहेत ह्या. आणि आता इथे मी हे कट करून घेते आहे. ह्या आपल्या दोन शोल्डरच्या दोन पट्ट्या होऊन जातील ह्या. ह्याला साईडने शिवून मग पलटवून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या दोन पट्ट्या झालेल्या आहेत इथे. आणि परत जे उरलेलं ते कापड आहे बघा, त्याचे मी कमरेचे बेल्ट पण तयार करून घेते आहे. म्हणजे हे ऑलमोस्ट वीस ते बावीस इंचाच्या लांबीला हे बेल्ट तयार होतील आपल्या फ्रॉकला लावण्यासाठी. आणि रुंदीला म्हणाल तर दीड दीड इंचाचे हे असतील. आणि मी फोल्ड करून घेईन आणि आपण बेल्ट लावून टाकूया ते तसे. आता हे काय करते, हे फुलांचं जे डिझाईनचं कापड आहे ना त्याचा मी खाली घेर बनवणार आहे. तर ह्याचा जो पन्ना आहे ना बेचाळीस ते त्रेचाळीस इंचाचा आहे, तोच मी घेर प्रत्येक पुढे आणि बेचाळीस इंचाचा पुढे आणि पाठीमागे पण बेचाळीस इंचाचा, म्हणून मी पन्न्यातनंच काढते आहे. आपल्याला काही वेगळं एक्स्ट्राचं कापड जॉईन करायचं गरज नाही आहे. म्हणजे टोटल मोजायला गेलं तर हा ऑलमोस्ट नाईंटी नव्वद इंचाचा घेर होईल, बस होईल तेवढा. आता मी ह्याची उंची घेते बावीस इंच, म्हणजे फ्रॉकची टोटल उंची आपली बत्तीस ते पत पस्तीस इंच असते. आपण आपल्या मुलीचा माप मापाचा फ्रॉक घ्यायचा आणि उंची मोजायची आणि त्याप्रमाणे करायची. ही स्टँडर्ड माप आहे बत्तीस ते पत पस्तीस इंच आणि त्याप्रमाणे आपण हे दोन घेर तयार केलेले आहेत, पुढील आणि पाठील. तर आपलं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता आपण शिवायला घेऊया. आता सगळ्यात पहिले ह्या मी पट्ट्या खांद्याच्या पट्ट्या तयार करून घेते आहे. त्याच्यासाठी मी फोल्ड मारून त्याला ना साईडने अर्धा इंचावर शिलाई मारून आता हे मी उलटं करून घेणार आहे. अशाच आपण दोन्ही पट्ट्या तयार करून घेऊया.
हे पहा, इथे आपली पट्टी तयार झालेली आहे आणि त्याला मी साईडने अशी किनारीची शिलाई मारून घेते. अशा आपल्या दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता आपण टॉपचा भाग तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी काय करायचं आहे, मी देखा मी बघा पिंकवाल्या चॉकने अशी मार्किंग करते आहे, त्या तिथेच आपल्याला शिलाई मारायची आहे. तर आधी आपण काय करूया, मी इथे गळा कापायला विसरले होते मगाशी कटिंग करताना. तो व्ही शेपमध्ये जो गळा होता ना तो आधी आधी आपण कट करून घेऊया. हे पहा, इथे मी हा गळा कट करून घेतलेला आहे. एक पुढील भाग आहे आणि एक पाठील भाग आहे. तर आपण हे जे आणखीन कापड कापलं होतं बघा, तर ते मी टाकलेलं आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही अस्तर घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथे मी बघा पिंकवाल्या चॉकने जे मार्किंग करते ना तसं आपल्याला शिलाई मारायची आहे तेवढी पाव इंचावर. तर आता पहिले काय करूया, जिथे शोल्डरला आपण दीड इंचाची मार्जिन हे जागा सोडली होती ना तिथे त्या पट्ट्या फिक्स करून घ्यायच्या, बॉलपिन लावून घ्यायची तिथे आणि अशा दोन्ही पट्ट्या आपण लावून घेऊया खांद्याच्या आणि बॉलपिनने फिक्स करून घेऊया. आणि जी मी पिंकने मार्किंग केलेली आहे ना त्याच्यावर आपल्याला पाव इंचावर शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यावर क एक्स्ट्राचं कापड कट करायचे आणि नॉचेस पाडायचे आहेत. आपले नॉचेस पाडून झालेले आहेत. आता आपण हे पलटवून घेऊया आणि साईडने किनारीची शिलाई मारून घेऊया. ह्याच्या अगोदर पण मी दोन तीन व्हिडिओ अगोदर मी तुम्हाला एक हिरव्या रंगाचा खणाचा फ्रॉक दाखवला होता, तो पण स्ट्राईपवालाच होता. त्याचा बघा गळ्याचा शेप वेगळा होता आणि ह्याचा आता वेगळा शेप आहे. ह्याच्या पट्ट्या लावायची पद्धत पण वेगळी आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं नवीन दाखवेन, तसं मी नवीन दाखवण्याचा हा प्रयत्न करते. आता आपण हे किनारीची शिलाई मारून घेते आहे मी आणि एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते कट करून घेऊया.
हे पहा, आता इथे मी काय करते, फोल्ड करून ना अडीच इंचावर मार्किंग करते आहे आणि साडेचार इंचाचे किंवा चार इंचाचे उभे टक्स आपण टाकून घेऊया, कारण मी आधीही सांगितलं होतं की मोठ्या मुलींना कमरेला टक्स टाकायचा, फिटिंगला छान बसतात फ्रॉक. तसे आता मी हे टक्स टाकून घेते आहे. असेच दोन्ही पार्ट आपण तयार करून घ्यायचे आहेत, पुढील आणि पाठील पाठील भाग. आता इथे आपला पुढील भाग तयार झालेला आहे. आता आपण पाठील भाग तयार करायला घेऊया. जसं आधी दाखवले त्याचप्रमाणे आपण ठेवायचं आहे. आता इथे ह्या ज्या शोल्डरच्या पट्ट्या आहेत त्या ठेवून घेऊया आपण, बॉलपिनने फिक्स करूया आणि साईडने शिलाई मारूया. शिलाई मारून झाले की कडेचं एक्स्ट्राचं कापड कापायचं आणि नॉचेस पाडायचे.
हे पहा, इथे आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत, टॉप पार्ट पुढील आणि पाठील. आता इथे मी घेराला प्लीट्स टाकून घेते आहे. अर्धा अर्धा इंचावर मी प्लीट्स टाकते आहे. असे टाकलेत ना तुम्ही आरामात हा घेर पुरतो, काही एक्स्ट्राचं कापड कटिंग करायला लागत नाही. आता ह्या संपूर्ण आपण प्लीट्स टाकून घेऊया आणि मग आपल्या टॉप पार्टला जॉईन करून घेऊया. असे पुढे आणि पुढील आणि पाठील दोन्ही भाग तयार करून घ्यायचे. हे बघा, मी तुम्हाला मोजून दाखवते, परफेक्ट बसलेलं आहे. एखादी प्लीट्स वाटली तर टाकायची, कधी अशी कमी पडली तर उसवायची, बस, अजून काही नाही. आता ह्याला डबल टिप मारून घ्यायचं आहे आणि परत ओव्हरलॉक पण करून घ्यायचं. हे पहा, आपला इथे घेर जॉईन करून झालेले आहे, दोन्ही पण झालेले आहेत. परत माझं त्यांचं ओव्हरलॉक पण करून झालेलं आहे. आता इथे मी कमरेच्या ह्या दोन पट्ट्या तयार केलेल्या आहेत, बेल्ट, ते आता मी इथे जॉईन करून घेते आहे. आणि हे बेल्ट आपले जॉईन करून झाले की साईडची फिटिंगची शिलाई मारून घ्यायची की आपला संपूर्ण फ्रॉक तयार होईल. आणि फक्त खाली घेराला आपल्याला एक दुमडपट्टी मारायची आहे की संपूर्ण फ्रॉक तयार झाला. तर आता इथे मी फिटिंगचं मार्किंग करून घेते. मी दीड इंचावर फिटिंग मारते आहे वरती छातीला आणि कमरेला एक इंचावर फिटिंग असणार आहे आणि कमरेच्या खाली आपण अर्धा इंचावर क्रॉसमध्ये जायचं आहे. अशी दोन्ही बाजूला आपण फिटिंग करून घेऊया आणि परत त्याला ओव्हरलॉक पण करून घेऊया, म्हणजे आपला संपूर्ण फ्रॉक तयार होऊन जाईल. खाली घेरा घे घेराला पण आपण दुमडपट्टी मारून घेऊया. तर तुम्हाला हा फ्रॉक कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Shivankala by Priti या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि असे अजून कोणकोणते छान छान व्हिडिओ पाहायला आवडतील तेही कमेंट करून मला सांगा.
शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर भेटूया आपण आता पुढील व्हिडिओमध्ये. बाय.